प्रथमच पुसदला या वर्षीची अतिवृष्टीचा पाऊस पडलेला आहे. रात्रभरापासून सुरू झालेला पाऊस आज सकाळ साडेदहा झाले तरी चालूच आहे. बोरगडी ग्राममध्ये तर जनसंपर्क तुटला आहे. प्रथमच बोरगडी येथील मच्छिंद्रनाथ संगम येथे महापूर आलेला आहे. ओढ्याला नाल्याला पाणी आलेलं आहे. मारुतीचा पार पूर्णपणे प्रथमच पाण्याने खाली गेलेला आहे. डी पी देखील ओली झालेली आहे. डी पी देखील पाण्याने पूर्णपणे भिजलेली आहे. ग्रामस्थ परेशान आहेत संपर्क तुटल्यामुळे. निंबी पारडी पुसद येथील देखील नाल्याला महापूर, शेतखरडून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अवघ्या उद्या येणाऱ्या शेतकऱ्यांचा महत्त्वाचा, सर्वांच्या शेतकऱ्यांचा आवडीचा सण म्हणजे पोळा. पोळाच्या सणाच्या एक दिवस आधी एवढा मोठा पाऊस पडून शेतकरी राजा संकटात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झालेले असून बऱ्याच ग्रामीण भागात देखील लोकांच्या घरात, दुकानात पाणी गेल्यामुळे त्यांचे अतोनात नुकसान झालेले आपण पाहतोय. आकस्मिक न्यूज चॅनलवर सर्वप्रथम वेगवेगळे व्हिडिओ आम्ही प्रकाशित करून प्रत्येक ग्रामीण भागातील समस्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आकस्मिक संपादक रेश्मा शिंदे स्वतः पूरची पाहणी करण्यासाठी बंधू दीपक लोखंडे व छोटा युवराज ओंकारराज यांना घेऊन पुराची स्वतः बऱ्याच ठिकाणी पाहणीसुद्धा केलेली आहे. सांडवा मांडवा येथे देखील अतिवृष्टीमुळे मा जनमानसांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. शासनाकडून ओला दुष्काळ जाहीर होईल का, शना शासनाकडून कोणती मदत मिळेल का, या आशेवर मात्र शेतकरी राजा व अनेक जनता त्रस्त होऊन पाहत आहे. प्रथमच आपण पाहतोय की मच्छिंद्रा येथे त्रिवेणी संगम, संगमेश्वर आणि ओंकारनाथ महादेवाच्या मंदिराचे बांधकाम चालू असताना पूर्णपणे पावसाने वेढले गेले आहे. काही जण संकटामध्ये नाराज आहेत तर काही बालवृद्ध, लहान मुलं गोपाल कृष्ण आपल्या मैत्रिणींसंगे पावसाचा आनंद घेताना देखील दिसत आहेत. बऱ्याच जागी रस्ते पाण्याने ब्लॉक झाल्यामुळे भयानक परिस्थिती बिकट झालेली आहे. मनसळ असो, धनसळ असो, सांडवा मांडवा असो, काकड जाती, कवडीपूर तांडा, ओमनगर, पुसद येथील पूल असो, हत्ती पूल असो, सर्वीकडेच रात्रभर पडणाऱ्या पावसामुळे जीवनमान थांबल्यासारखे झालेले आहे. पावसाची सर आणखीनसुद्धा चालूच आहे. आकस्मिकच्या संपादिका पावसाची पाहणी करत आनंद घेत आहेत. त्याचसोबतच अति पाऊस पडल्यावर काय परिस्थिती होते याचे भान देखील ते लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. रस्ते पूर्ण पाण्याने ओले चिंब झालेले आहेत. लहान मुले खेळत जरी असले, आनंद जरी घेत असले तरी बऱ्याच लोकांचं पावसामुळे भयानक नुकसान झालेले आहे. लोकांच्या घरामध्ये, दुकानात छोट्या मोठ्या पाणी जाऊन त्यांच्या मालाचं नुकसान झालेलं आहे. दूधवाले देखील आज दूध द्यायला आले नाहीत. महिलांच्या समस्या आणखीनच त्यामुळे गंभीर झालेला आहे. हा छोटासा जोकचा जरी पार्ट असला तरी आजच्या पावसामुळे भयानक परिस्थिती बिकट झालेली आहे. एवढंच नाही तर आज रोजी एक सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सभा पुसदला यू पी चाटच्या पारदच्या मैदानावर जी आयोजित केली होती ती देखील अतिपावसामुळे, अतिवृष्टीमुळे स्थगित करण्यात आलेली आहे, असा निरोप आमदार इंद्रनील भाऊ नाईक यांच्याकडून त्यांच्या स्वीस सहाय्यक तसेच सुनील ढाले भाऊ यांनी पण दिलेला आहे. उपमुख्यमंत्री साहेबांचे पत्र देखील त्यावर आलेले आहे. ही सभा अतिवृष्टीमुळे कॅन्सल झालेली आहे. पुढे कधी ही सभा घेण्यात येईल याचे लवकरच आपल्याला सूचना दिल्या जातील. अतिवृष्टीमुळे जनसामान्यांचे जीवन थांबले गेलेलं आहे. आपण पाहतोय भयानक परिस्थिती आहे. अशाच परिस्थितीचे पुराचे व्हिडिओज आम्हाला पाठवा, आम्ही ते दाखवू आणि प्रकाशित करू आमच्या आकस्मिक यूट्यूब चॅनलवर. आकस्मिक यूट्यूब चॅनल आकस्मिक साप्ताहिक नंतर नवीनच पदार्पण केलेलं आहे चॅनलमध्ये. अवघ्या पंधरा सोळा दिवसातच सर्वांचं लोकप्रिय देखील होत आहे. सर्वात प्रथम पुसदमधील पुराच्या पाहणी करत सर्वात प्रथम आपल्यापर्यंत हे व्हिडिओज आम्ही घेऊन आलेलो आहेत. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओची आणि आमच्या चॅनलचे बातम्या लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा.
अशाच परिस्थितीमध्ये एका जागी बस देखील अडकलेली आहे शेलूच्या पुढे, असे आम्हाला निदर्शनात आले असून लवकरच तो व्हिडिओही आमच्याकडे आला की आम्ही तो प्रकाशित करू व आपल्या सर्वांपुढे आणू. आपण पाहतोय मनसळच्या ओढ्याला आलेला मोठा पूर. या मनसळच्या ओढ्याला लोक जाऊन बघतात, भयानक परिस्थिती आहे. दळणवळणाची साधने कोणतीच आता करता येत नाही आहे, सर्वजण स्थगित आहेत. आपल्या आपल्या पुराच्या भीतीने घरी थांबलेले आहेत, कोणी पूर पाहायला गेलेले आहे. तरीसुद्धा आम्ही आकस्मिक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की कोणत्याही प्रकारचं धाडस पुरामध्ये पोहण्याचं किंवा पुरामध्ये टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन जाण्याचं धाडस कोणीही करू नये व स्वतःचा जीव धोक्यात घालू नये. कारण तुमचा जीव म्हणजे तुमच्या एकट्याचा नसून तुमच्या घरातील मंडळींचा आहे, आईवडिलांचा आहे, घरी आपली परिवार असेल तर परिवाराचा आहे. त्यामुळे सर्वांनी कोणतेही साहस न करता पुराचा लांबूनच आनंद घ्यावा किंवा या परिस्थितीचे भान ठेवून पुरामध्ये जे लोक अडकलेले आहे, पुरामध्ये ज्यांच्यावर संकट आलेलं आहे, ज्यांना अडचणी आले आहे, त्यांना काय सहकार्य करता येईल यासाठी तत्परतेने समोर या. आम्ही आमच्या आकस्मिक चॅनलकडून कोणाला काहीही सहकार्य करण्याचा वेळ आली तर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्यासाठी आम्ही बांधील राहू. व्हिडिओज पुराचे येणारे आम्ही आताही दाखवायला तत्पर बांधील आहोत. आपण सर्व आमच्याशी संपर्क करू शकता. आकस्मिक न्यूज चॅनल, रेश्मा शिंदे, मुख्य संपादक. माझा नंबर आपण घेऊ शकता, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणवीस ब्याऐंशी सदतीस.